हॅलो गाईज, तर आम्ही चाललो आहोत कनेरीला. आम्ही कशी मजा करतो ती तुम्ही पाहू शकता आणि माझ्यासोबत आहेत.
सांग काय ते बोल. हाय. ए, सांग काय ते बोल.
हो हो हो. आलाय का?
स्वर्ग दिदे इकडं. अरे उठ. काय व्हिडिओ करायला भेटलं जाऊ तिकडे.
तन्वी, तसा येईल अंगावर. अशा तऱ्हेने तसा खूपच लांब पळाले आहेत दोन वाघांना बघून आणि हे त्यांची प्रजा बघत आहे कशी पळवत आहेत ते. तुम्ही नाही माणसं. कारण का इथे कच्चे आहेत, पिकलेली एक सुद्धा दिसत नाही.
सांगितलं होतं की नाही भरपूर आहे.
शुद्ध मराठी.
ती लोंबडी लहानच होती वाटतं.
पांढरी पांढरी लोंबडी.
मग लोंबडीच होती.
पडलं इकडं.
तुझं पण गेलं.
मग.
आणि ते काटे नसतं ना चार सगळी. काढून दाखवायचं. कच्ची नको आहे.
खा. नाही, तुला किती
खायला नाही, बघू दे ह्याला.
चप्पल दे.
किती 15 मिनिटं झाली.
मला द्या ना मोबाईल. ए बाई, त्याला
तुम्ही बघू शकता, मांगाची आणि आताची कणेरी मिळून खूप सारी होणार आहे.
सन्मी किती भेटली?
5-6. बघू शकता आता किती 7-8 ठिकाणी जा होऊन सुद्धा आता आम्हाला एवढीशीच कणेरी भेटली आहेत. तर आता इथं बघूया किती भेटतात.
कनेरीच्या झाडांना काटे असतात ना?
हो.
आणि मग चिनी मिनी बोरं दिसतात तसेच दिसतात ना कनेरी?
नाही रे, छोटी छोटी असतात एवढी एवढी.
हम लोग जंगल में.
ए, ह्याला एक द्या रे, पिकलेलं असलं तर एखादं. मी माझ्या खाल्लं येत नाही.
काय
काय करू? फांदीच घेऊन जाऊया काय? अरे बी चुकून दे.
100 ठिकाणी फिरून सुद्धा एक सुद्धा कणेरी भेटलेत नाही.
हा भाई, नवल झालं,
तर आज बघ, आता परत बघतायत कुठे आहेत का.
नवल झालं.
उठा, मी शोधतो.
कच्ची कशी येऊ.
मी त्याला चांगलं दिलं शोधून, चांगलं.
मी रोड नको.
4-5 ठिकाणी फिरून सुद्धा आता एवढीशीच कणेरी भेटलेत, तुम्ही बघू शकता. तर आता चालले दुसऱ्या ठिकाणी, बघूया तिथं किती मिळतात.
कुठे गेली रे बघ.
म्हणजे चढशील काय?
हा, चल चला. कुठं आहे?
कच्चे.
मला पण नाही नवल करायला
ती काय मंद दिसत नाही.
हा, व्हिडिओ असं गाणं लावलं.
मग तिकडून तिकडून घरी.
उघडं पाण्याची मासे आहेत.
हे बघ, हे बघ.
कोणतरी बैल घेऊन आले. मलाही बारके ते बघ. पाड्याचे असतील. हट, पाड्याचे असे मध्ये असते बघ, कसे बोटाचे बघ, हे बोटाचे.
नाही. हे बघ, हे असं इकडनं असं आहे. हे बघ. काय काय हे असं आहे.
पाड्याचे एवढे बारके पाईप नसतात.
आणि हे बघ. दिसलं.
हा, दिसलं दिसलं दिसलं.
दिसलं. अरे हे काढ.
ते बैलाचे ते ताटाचे ते.
काढ, वाघाचे सांगूया आपण. हे बघ.
चला, काय करायचं? बिर्याणी भेटत नाही.
घाबरलं तर नको ते ताप करायला.
बिर्याणी म्हणतोय कन्याच्या. आईला एवढं पाणी साठलंय, मासे येत नाही.
शिव्या द्यायला लागलाय हा? वाघाचा. तेव्हा बैल आले तिकडनं.
This is a Kaneri, is a very important in village. तर आता आम्ही त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावर जात आहोत आणि तर तुम्ही तर बघू शकता आणि तुम्ही बघू शकता आमच्या ग्रुपमध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही टॅलेंट आहे.
कुत्र तरी बघ ना, कुत्र. I मग ट्रेक.
चलो. नाही नाही, वाघींच ही झाली. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर
लाईक आणि सबस्क्राईब करा.
आणि पुढच्या व्हिडिओसाठी लवकरच भेटू.
Bye bye.
Bye bye.